Raj Thackeray शिवसेनेचे प्रमुख होणार, भाजपची सर्वात मोठी ऑफर. आत्ताची सर्वात मोठी बातमी. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यात असतानाच राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. माझा वाद विठ्ठलाशी नाही तर त्यांच्या आजूबाजूला असलेल्या भडव्यांशी आहे, असं त्यावेळी राज ठाकरे म्हणाले. आणि त्यानंतरच्या भाषणात तर उद्धव ठाकरेंमुळेच शिवसेना सोडल्यावर वारंवार सांगितलं. सध्या उद्धव ठाकरेंच्या हातातून शिवसेना निसटली. शिवसेनेचे नेतृत्व मुख्यमंत्री शिंदे करत आहेत. आता राज ठाकरेंसमोर जो प्रस्ताव ठेवलाय त्याचा उद्देश म्हणजे शिवसेना दुसऱ्या ठाकरेंच्याच हाती जाईल. आधी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत दिल्लीत बैठक, नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत मुंबईत ताज लँड्स हॉटेलमध्ये चर्चा. राज ठाकरेंसोबत भाजपचं केंद्रीय नेतृत्व आणि महाराष्ट्रातल्या नेतृत्वासोबत ही चर्चा फक्त मनसेला महायुतीत घेणं एवढ्यापुरतीच मर्यादित नाही. राज ठाकरेंना सोबत घेण्यामागं मोठी रणनीती असल्याची चर्चा आहे. सध्याच्या राजकीय स्थितीनुसार भाजपनं राज ठाकरेंसमोर तीन पर्याय ठेवल्याचं कळतंय. त्यातील पहिला पर्याय सर्वात मोठा आहे. मनसेचं शिंदेच्या शिवसेनेत विलिनीकरण करून शिवसेनेचं नेतृत्व राज ठाकरेंनी करावं, म्हणजेच शिवसेनेची कमान राज ठाकरेंकडे द्यावी, अर्थात शिवसेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी व्हावं. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर शिवसेनेत फूट पडली. निवडणूक आयोगाने शिवसेना शिंदेच्याच हातात दिली. आता हीच शिवसेना राज ठाकरेंना सोबत घेऊन त्यांच्याच हाती देण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आल्याची माहिती आहे. मात्र तुर्तास तात्काळ होकार देण्यास राज ठाकरेंनी नकार दिला असून सुरुवातीला इतर पर्यायांवर विचार करणार असल्याचं राज ठाकरेंनी सांगितल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे शिंदेच्या बंडानंतरही राज ठाकरेंच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. मात्र त्यावेळी असं काही घडलेलं नाही. आता पुन्हा हालचाली सुरू झाल्याचं दिसतंय. प्रश्न अनेक आहेत, पण सध्या चर्चाच आहे. त्यामुळे खरंच राजकीय धुरळा उठवण्यासाठी चर्चा आहे की यात काही तथ्य आहे हे काळच ठरवेल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र यावं अनेकदा बोललं गेलं. त्यासाठी आपणच 2014च्या विधानसभेत भाजपनं युती तोडल्यानंतर प्रयत्न केल्याचे राज ठाकरेंनी सांगितलं होतं. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.